तर आज आपण या व्हिडिओमध्ये तर आज आपण या व्हिडिओमध्ये पापलेट फ्राय कसे करायचे ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी हे मी ना अख्खे पापलेट घेतले, बघू शकता पापलेटची साईज तुम्ही. तर यासाठी मस्त छान असे फ्रेश अख्खे पापलेट घेतले आणि त्यांना ना असे मध्ये मध्ये असे चीर पाडून घ्यायची आहे. आणि ह्या पापलेटचे मस्त कुरकुरीत असे पापलेट फ्राय कसे बनवायचे ते बघूया. तर आता ना याच्यामध्ये तांदूळ घेतलेत मी वाटीत, हे बारीक करून घ्यायचेत आपल्याला मिक्सरमधून. हे बघा, असं छान पीठ बारीक करून घ्यायचं मिक्सरमधून. एकदम बारीक नाही झालं पाहिजे, थोडंसं रवा ठेवायचा, जसा बारीक रवा असतो ना तसं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मी पीठ एका डिशमध्ये काढून घेते आणि यामध्ये मी आता लाल तिखट घालते. आता मी दोन चमचे लाल तिखट घातलं आहे, हे काश्मीरी मिरची पावडर आहे आणि चवीनुसार मीठ घालते. आता हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हे असं छान एकत्र करून घ्यायचं. कुठेच ना मसाल्याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, असं आपल्याला व्यवस्थित एकत्र करायचं आहे हे. हे बघा, हे असं छान ना आता एकत्र करून झालंय. आता इथे मी घेतले पापलेट जे साफ करून घेतले होते ते घेतलेले. त्याच्यामध्ये मी इथे पेस्ट टाकते. ही पेस्ट जी आहे ना ती गरम पाण्यामध्ये धने आणि काश्मीरी मिरची आणि शंकेश्वरी मिरची हे भिजत टाकून त्याची पेस्ट बनवून घेतलेली ती टाकते आणि आलं लसूण पेस्ट टाकली मी त्याच्यात. आता हे व्यवस्थित आपल्याला पापलेटला लावून घ्यायचे. पापलेटला मी आधी ना मीठ आणि लिंबूसुद्धा लावून ठेवलेलं आणि नंतर मग ही प्रोसेस मी करते. आता ह्यातलं पापलेट जे आहे ना ते आपल्याला हे जे आपण तांदळाचं पिठाचा जो मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ना ह्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून ते लावायचं आहे पापलेटला. हा असा एक एक पापलेट घेऊन व्यवस्थित छान ह्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित लावायचं, ओव्हरकोट नाही करायचं. आणि इथे असं छान फ्राय करून घेऊया. छान कुरकुरीत असे आपल्याला पापलेट फ्राय करून घ्यायचे. ही मस्त अशी पापलेट फ्राय कसे करायचे ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल thank you.